हॅलो मित्रांनो, आपण ऐकणार आहोत माझ्या जीवनातील एक घडलेली गोष्ट आणि ती गोष्ट अशा प्रकारची आहे की मी एका आंटीला खूप झवले व्याजासाठी आणि तिची गांड ही मारली. तर मी कशा प्रकारे तिला झवले ते आपण बघणार आहोत. तर माझे नाव विकास आहे. तर असंच एक माझी या साईडवरती एक ही एकदम ही गोष्ट घडली आणि यामध्ये एक आंटी जिची फिगर छत्तीस आणि गांड सव्वीस आणि पुच्ची दोन इंच होती आणि जी दिसायला एकदम मस्त होती, एकदम माल होती आणि आतून पण अजून म जास्त माल होती. माझी तिच्यासाठी कधी काही वाईट विचार नव्हता, पण जेव्हा तिने माझ्यामध्ये रुची घेणे चालू केले होते तेव्हा माझा आतला सैतान जागा होऊ लागला. आणि त्याचा नवरा सरकारी ड्युटीमध्ये होता आणि जास्ती घरी पण राहत नस नसे. तरी मग नंतरच ती बत्तीस वर्षाची होती आणि तिला एक मुलगा पण होता आणि तो खूप स्वीट होता आणि मी पण स्वीट आहे असेही मला वाटत होते आणि तिलाही वाटत होते. आणि नंतरच ही घटना काही दिवसापूर्वी घडली होती, जी मला रोज स्वर्ग दाखवून देत. तिचे नाव अंजली होते आणि ती खूप चांगली होती. माझ्याकडे जेव्हा कधी कधी पैसा राहत नव्हते तेव्हा ती मला तिच्याकडचे मागायचो आणि ती मला लगेच पैसे देत होती. आणि मग मी पण तिच्याकडून घेतलेले पैसे देऊन टाकत अस असे असोत. आणि जी जेव्हा ती मला पैसे द्यायची किंवा माझ्याकडून घ्यायची तेव्हा तिला मला स्पर्श करायला प्रयत्न करीत होती, पण मी त्याकडे जास्त लक्ष देत नव्हतो. आणि माझ्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सर्व पुरुषांची नजर तिच्यावर राहत असे आणि ती माझी पण ड्रीम गर्ल होती. पण मी माझ्या भावना माझ्या मनात ठेवत होतो आणि ते तिला माहीत होते. आणि मी आज पण तिचा मजा घेत आहे आणि ती मला चांगले चांगले गिफ्ट पण देत आहे आणि मी ते सर्व गिफ्ट खूप चांगल्या रीतीने सांभाळून ठेवतो. अशाच प्रकारे माझे आणि तिचे एक घर मजल्यावर आहे. ती माझ्या घरी येत जात असे आणि ती मला पाहून स्माईल पण करत होती. पण तिच्याकडे पाहून स्माईल करत असे. एक दिवस असं झालं की मला एक वेळा जास्त पैशाची गरज होती म्हणून मी तिच्याकडे मागितले आणि मग तिने ते मला पटकन दिले. मग काही दिवसांनी मी ते पैसे परत देण्यासाठी गेलो तर ती माझ्याकडे त्या पैशाचे व्याज मागू लागली आणि मग मी काही समजलो नाही आणि विचार विचारले की काय पाहिजे पाहिजेत आणि नंतरच तर ती म्हणाली की वेळ आली की तुला सर्व काही समजेल आणि मग मी तिथून निघून आल आलो आणि नंतरच मग मला एक अनो अनोळख्या नंबर वरून मेसेज आला. मग मी रिप्लाय केला तर मला समजले की ती अंजली आहे आणि ती विचारू लागली की असे काय आहे. मग ती म्हणून ती खूप दिवस मला फॉरवर्ड मेसेज पाठवू लागली. एक दिवशी मी लिहिले आणि बोललो चालू केले आणि मग आमच्या दोघांमध्ये मैत्री वाढू लागली. आता ती तिच्या सर्व प्र प्रायव्हेट गोष्टी मला शेअर करू लागली होती आणि नंतरच एक दिवशी दुपारी तिचा मेसेज आला की घरी ये, तर मी लगेच तिच्या घरी गेलो आणि तेव्हा तिने एकदम गरम लाल साडी घातली होती आणि ती एकदम मस्त माल दिसत होती. तर मग मी तिला असे म्हणलो की तर ती स्माईल देऊ लागली आणि नंतरच मग ती माझ्यासाठी नाश्ता घेऊन आली आणि मग तिने मला कॉफीसाठी विचारले तर मी तिला म्हणालो की म्हणालो आणि नंतरच मग तिने किचनमध्ये जाऊन माझ्यासाठी कॉफी बनवली आणि मग ती कॉफी घेऊन आली तेव्हा ती कॉफी माझ्यावर पडली आणि मग मला बेडरूममध्ये जावे लागले. नंतरच मग आता ती मला वॉशरूममध्ये आली आणि मग ती मला तिच्या व्याजाविषयी विचारू लागली आणि मग मी समजलो की ही बत्तीस वर्षाची मला आज स्वर्गाची सफ सफर करून देणार आहे. तर नंतरच मग आम्ही जेव्हा बाहेर आलो तेव्हा मी सोफ्यावर बसलो आणि ती कॉफी स्वच्छ करू लागली आणि ती तिचे बोसा आणि खूप मोठमोठे बोचा आणि बॉल खूप मोठे मोठे होते आणि मी तिचे बॉल पाहू लागलो आणि मग मी तिला पाहून अजून जास्त वाकू लागलो आणि मग मी पण समजलो की आज खूप काही होऊ शकते आहे होऊ शकते आणि नंतरच माझा बाजूला घेऊन बसलेल्या आणि मग मी टी व्ही चालू करून टाकला आणि त्यामध्ये एक गरम मूवी.
येत होती आणि मी ती लावली आणि ती हळूहळू टीव्हीमध्ये पाहत होतो. माझ्याकडे सरकू लागली नंतरच ती आणि त्यानंतर मग मी काही वेळाने तिच्या खांद्यावर डोके ठेवले आणि तिने माझी मांडीवर तिचा हात ठेवून टाकला आणि मग त्या मूवीमध्ये एक किसिंग सीन आला ज्यामुळे माझा लंड एकदमच उभा राहिला. आणि नंतरच मग काय होते आता मी तर तिला अजून थोडा जास्त चिटकून बसलो. मग तिच्या डोक्यावर फिक्स फिक्स असं बुल्ला टेकवला आणि मग तिने मला एक साथ दिली आणि मग मी तिच्या मानेवर थोड्या वेळात तिच्या ओठावर किस केले. मग पंधरा मिनिटांनी तिनं माझा बुल्ला पकडून तिच्या ती कुरवाळत होती आणि आणि नंतरच मी तिचे बॉल पकडून कुरवाळत होतो आणि नंतरच मग आम्ही बेडरूममध्ये गेलो आणि मग मी तिची साडी पक काढू ला काढून टाकली आणि ब्लाऊज काढला आणि मग ब्रा जी एकदम काळ्या रंगाची होती आणि मग तिची बॉलही मस्त होती आणि नंतरच तिचा ब्रा काढून टाकली आणि मग ती मला खूप जास्त सेक्सी वाट वाटू लागली आणि मग तिने माझे सर्व कपडे काढून टाकले आणि माझा बुल्ला तिच्या तोंडामध्ये घेऊ लागले आणि आता मी पण मजे मजा घेऊ लागलो आणि मग नंतरच माझा बुल्ला इतका चोखला की तिने एकदम मी वेडा झालो आणि नंतर मग.